नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज छानपैकी असा एक नाश्त्याचा प्रकार करणार आहे, कमी साहित्यात होतो आणि करायलाही सोपं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथं एक मिक्सरमध्ये आपण एक वाटी पोहे घेतलेत, जे आपण कांदे पोहे करतो ते पोहे घेतलेत आणि अर्धी वाटी बारीक रवा. बारीक रवा नसेल तर मोठा घेतला तरी चालेल. अर्धी वाटी घेतलेली आहे. एक चमचा साखर, 4 चमचे आपण बेसन घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण दही घेतलेलं आहे. तर आता आपण हे चांगली याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर आता आपण मिक्सरमधनं हे बारीक केलेलं आहे, थोडंसं पाणी घालून बारीक केलं होतं. त्याच्यात आपण आता 4 हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे बारीक करून, ते टाकूया आणि चवीनुसार मीठ. त्याच्यात थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्स करूया आणि 10 मिनटं आपण हे झाकून ठेवूया असंच. म्हणजे आपला रवा पण चांगला फुलेल. तर आता आपण 15 मिनटं ठेवून झाले, बघू शकता घट्ट झाले एकदम. तर आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालूया आणि परत आता मिक्स करूया. तर मिक्स झाले, बघू शकता तुम्ही. अर्धा ग्लास आपल्याला पाणी लागलेलं आहे आणि याच्यात आपण एक इनोची पुडी टाकायची. आणि त्याच्यावरती 2 चमचे पाणी टाकून परत मिक्स करूया आपण. हे करायच्या वेळेसच आपण इनो टाकायचा, आधी टाकून ठेवायचा नाही. ज्यावेळेस आपण बनवायला घेईल त्यावेळेसच इनो टाकायचा. तर आता हे सगळं मिक्स केलेलं आहे आपण आणि ढोकळा ताटलेला आपण तेल लावून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यात घालूया. पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. जर ढोकळा ताटली नसेल तर साध्या ताटलीत ठेवून आपण जसं कोणा मोदक उकडतो तसं हे वाफलून घ्यायचं. असं थोडंसं टॅप करायचं. तर आता आपण हे भांड्यात ठेवूया. तर आता आपण मध्यम गॅस केलेला आहे, खाली पाणी गरम केलेलं आहे आणि त्याच्यात आपण आता ही ताटली ठेवलेली, त्याच्यावरती थोडंसं आपण लाल तिखट टाकूया आणि झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं वाट बघूया. मिनटं झालीत, मस्त छान असा फुगलेला आहे. तर आता आपण टूथपिक घालून बघूया.
तर आता आपण काढून थंड करून घेऊया आणि परत त्याला वरती आपण तडका द्यायचा आहे. तर बघू शकता आपलं किती छान झालेलं आहे, मस्त एकदम. तर आता आपण याला वरती तडका देऊया. तर आता तडका पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा आपण मोहरी टाकलेली. तर जास्त तेल गरम करून द्यायचं नाही आपल्याला, तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि कढीपत्ता आणि 2 चिमूट आपण हिंग घेतलेला आहे आणि 2 ते 3 चमचे आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यात. जर बॅटरमध्ये साखर नाही टाकली तर याच्यात फोडणीत साखर टाकायची 1 चमचा. तर आपल्या तर गॅस बंद करूया आणि तडका लगेच देऊया. तर आपण आता तडका याच्यावर देऊ. खूप छान लागतो. चटणी किंवा शेजवान चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, हिरवी चटणी करू शकता, लाल चटणी करू शकता. तर आपण आता कट करून घेऊया. तुम्ही चौकोनी तुकडे करू शकता किंवा लांब करू शकता, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही करू शकता. तर आपण आता मधून कट करूया. मस्त एकदम झालंय लुसलुशीत. छान झालंय. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. पैकी आपला पोह्याचा ढोकळा तयार झालाय. तुमच्या इथे याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.